नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे बेचाळीस क्विंटल जास्ती दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती कारण ज्या ठिकाणी आवक आलेली बावीसशे क्विंटल दर आहे पाच हजार आठशे तीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे दहा रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्ती दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे सोळा रुपये क्विंटल पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल